ऑटोमोबाईल उद्योगातील विकास लक्षात घेऊन आणि वाहन प्रदूषण हा देशासाठी एक गंभीर धोका आहे हे लक्षात घेऊन सर्व आधुनिक साधने, उपकरणे, प्रशिक्षित आणि समर्पित व्यावसायिकांच्या टीमसह अत्याधुनिक R V S F automobile रिन्यूचे उद्घाटन विवेक भीमनवार, I A S, परिवहन आयुक्त, महाराष्ट्र यांच्या हस्ते करण्यात आले. हा उपक्रम सर्व एंड ऑफ लाईफ वाहनांची नोंदणी रद्द करणे आणि आंतरराष्ट्रीय मानकानुसार स्क्रॅप करणे सुनिश्चित करेल. ऑटो क्षेत्रातील प्रणेते भरत सांघवी, अध्यक्ष, ए एम पी एल यांनी ऑटोमोटिव्हचा पहिला आर व्ही एस एफ हा प्रकल्प नागपुरात सुरू करून आपल्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोचला आहे. उद्घाटन समारंभात विवेक भीमनवार यांनी ऑटोमोबाईल उद्योगातील शाश्वत पद्धतीचे महत्त्व आणि देशाची पर्यावरणीय उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आर व्ही एस एफ या भूमिकेवर भर दिला. उद्याच्या स्वच्छ पर्यावरणासाठी ऑटोमोटिव्हने उचललेले हे महत्त्वपूर्ण पाऊल अभिमानास्पद आहे, अशा उपक्रमांवर प्रकाश टाकून त्यांनी कार्यक्रमाचा समारोप केला आहे.
अतिशय हा अ, आनंदाचा दिवस आहे आज की जी केंद्र सरकारने पॉलिसी केली आहे, माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी अनाऊन्स केली होती की जुन्या व्हेकल सगळ्यांना स्क्रॅपिंग करायचं आणि अशा प्रकारचे आम्ही बारा लायसन्स महाराष्ट्रात दिले आहेत. आणि तिसरी फॅसिलिटी आज सुरू झालेली आहे आणि जी स्टँड अलोन फॅसिलिटी आहे स्क्रॅपिंगची, ती पहिलीच आहे आणि ती देखील ऑटोमोटिव्ह सारख्या एका प्रतिष्ठित सुरू केलेली आहे. अ, याचा मला खरोखर आनंद आहे. अ, आजपर्यंत मागच्या चार सहा महिन्यामध्ये आम्ही ही स्क्रॅपिंग पॉलिसी आल्यापासून जे सरकारी वाहन आहे पंधरा वर्ष जुने, असे चार हजार सातशे वाहनं आम्ही स्क्रॅप केले आणि स्क्रॅपिंग फॅसिलिटीमध्ये जवळपास तीन हजार वाहन स्क्रॅप केले, म्हणजे साडेसात हजारच्या आसपास वाहनं आज या ठिकाणी स्क्रॅप झालेले आहेत. जसं मी सांगितलं की अ, दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तीस लाख वाहनं रजिस्टर होतात आहेत आणि ते केंद्र सरकारचा नियम आहे की जे ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे त्याला आठ वर्षानंतर ते एंड ऑफ the life आहे आणि नॉन ट्रान्सपोर्टला पंधरा वर्षाचा पिरियड आहे, त्याला प्रायव्हेट व्हेकल आणि त्याच्यानंतर जर ते वाहनं चालवायची असतील तर त्याला ग्रीन टॅक्स आहे, त्याला रिन्युअल फी आहे, ती देखील वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहनं स्क्रॅप होतील. स्क्रॅपिंगचे खूप सारे बेनिफिट्स आहे. त्या ठिकाणी म्हणजे एक तर आर्थिक फायदा आपल्या देशा इकॉनॉमी करता आहे, दुसरं काही पर्यावरणाच्या दृष्टी पण आहे. एक जुनं व्हेकल जवळपास दहा पट पोल्युशन करतं नवीन व्हेकलच्या, कारण आपले जे नवीन वाहन आहे ते बी एस सिक्स स्टँडर्डचे आहेत आणि जुने आपले B S two, B S three अनेक वाहन रस्त्यावर चाललेले आहेत. आपण जर इकॉनॉमिक बेनिफिट म्हटलं त्याची याच्यामध्ये लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होणार आहे, नवीन व्हेकल रस्त्यावर त्याच्यामुळे ऑटोमोबाईलला खूप जास्त डिमांड येणार आहे. एका फॅसिलिटीमध्ये जवळपास अडीचशे लोकांना रोजगार प्रत्यक्ष मिळणार आहे.